मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कालचं नरेंद्र मोदींचं भाषण तुम्ही सगळ्यांना ऐकलं असेल आणि पहिल्यांदाच असं झालं की मी कुठल्या तरी नेत्याचं भाषण माझ्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. कारण खरंच नरेंद्र मोदींचं कालचं भाषण इतकं सुंदर आणि पॉवरफुल होतं की त्यातलं एक एक शब्द ऐकल्यानंतर असं सरळ मेसेज माझ्यापर्यंत पोहोचत होता की Narendra Modi हे अतिशय रागात आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प आणि पाकिस्तानला सरळ सरळ त्यांनी जे संदेश दिलेले आहेत ते पुन्हा पुन्हा ऐकण्यासारखे आहेत. आणि मी तर म्हणेन की नरेंद्र मोदींचे आजपर्यंतचे जितके भाषण झाले त्यातलं हे वन ऑफ the best भाषण असं आपल्याला म्हणता येईल. कारण नरेंद्र मोदींनी अगदी स्पष्ट सांगून टाकलेलं आहे की ऑपरेशन सिंदूर हे अजूनही संपलेलं नाही आणि पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमध्ये कुठल्याही प्रकारचं सीज फायर हे साईन झालेलं नाही आहे. युद्ध सुरूच राहणार, संघर्ष सुरूच राहणार आणि जोपर्यंत आतंकवाद संपणार नाही तोपर्यंत हा ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्य राबवत राहणारच. ही आमची कारवाई आहे आतंकवादच्या विरोधातची. हे स्पष्ट शब्द नरेंद्र मोदींचे कालच्या भाषणातले होते. आता मित्रांनो, नरेंद्र मोदींचे शब्द ऐकल्यानंतर आणि ज्या दोन प्रेस ब्रीफिंग आपल्या सेना अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे त्यात सुद्धा त्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही पाकिस्तानच्या विरोधात अजूनही अलर्ट मोडवर आहोत. कारण जो पाकिस्तानचा सैन्य प्रमुख आहे ना, आसिम मुनीर, तो भारताच्या विरोधात कटकारस्थानं करण्यात जराही मागे हटणार नाही, हे आपल्याला सुद्धा समजून घेतलं पाहिजे. कारण आपण त्याच्या देशाचे 9 एअरबेस उडवलेले आहेत, पूर्णपणे नष्ट केलेले आहेत. आणि त्यापेक्षाही मोठी घटना जी पाकिस्तानमध्ये आपण घडवून आणली, किराणा हिल्सवर आपण जे एक क्षेपणास्त्र साधलेलं आहे आणि असं बोललं जातं आहे, कन्फर्म नाही आहे की किराणा हिल्सच्या अंडरग्राऊंड पाकिस्तानचे जे न्यूक्लिअर वेपनचं स्टोरेज आहे ते त्या किराणा हिल्सच्या अंडरग्राऊंड त्यांनी बनवलेलं होतं आणि रेडिएशन लिकेजसुद्धा पाकिस्तानमध्ये सुरू झालेलं आहे. यात कन्फर्मेशन किंवा किती पक्की खबर आहे माहीत नाही आहे, पण पाकिस्तानमध्ये नक्की काहीतरी घडलं आहे हे मात्र आपण सांगू शकतो. त्यामुळे जे पाकिस्तानचे मंत्री, पंतप्रधान किंवा आसिम मुनीरसुद्धा जे अनेक वर्षांपासून आपल्याला ॲटॉमिक वेपन्सची, न्यूक्लिअर वेपन्सची धमकी देत होते ना की भारताने जर आमच्या देशाच्या विरोधात काहीही केलं तर आम्ही लगेच भारताच्या शहरांवर न्यूक्लिअर वेपन्स साधू, तर त्याच्या घमंडावर सरळ सरळ आपण आक्रमण केलेलं आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या आत्मविश्वासावर किंवा घमंडावर हल्ला करतो तेव्हा तो व्यक्ती आपल्याला प्रत्युत्तर देतोच. त्यामुळे आसिम मुनीर किंवा पाकिस्तानचं आज कितीही आपण नुकसान केलेलं असलं तरी येत्या वर्षांमध्ये जे नुकसान पाकिस्तानचं आज झालेलं दिसतंय त्यावर रिकवर करून सर्व काही नीट करून पाकिस्तानचं सैन्य, आसिम मुनीर आणि त्यांची पूर्ण सरकार भारताविरोधात पुन्हा एकदा आतंकवादी कारवाई करणारच, हे मी सुद्धा लिहून देऊ शकतो आणि नरेंद्र मोदींना सुद्धा हे माहिती आहे.
आणि नरेंद्र मोदींना आणि जे आपल्या मंत्रालयामध्ये लोक आहेत त्यांना एक गोष्ट माहिती आहे की पाकिस्तानच्या सरकारमध्ये सत्ता पालट हे झालेलं आहे. अनेक लोकांना याच्यावर विश्वास बसणार नाही, पण मी तुम्हाला याचा एक पुरावासुद्धा देऊ शकतो की पंतप्रधानांची सर्व पॉवर्स ही आसिम मुनीरकडे गेलेली आहे. कारण आपण पहलगामच्या हल्ल्यात आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे युद्ध सुरू होतं मागच्या एक आठवड्यात, त्या युद्धाच्या बातम्यांमध्ये इतके व्यस्त होतो की एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येऊन सुद्धा आपल्याला ती कळाली नाही. पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टने 7 मेला एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला होता, एक जजमेंट दिलेलं होतं आणि त्या जजमेंटमध्ये त्याने म्हटलं की जी मिलिटरी कोर्ट आहे त्या कोर्टात सामान्य नागरिकांवर सुद्धा सुनावणी होऊ शकते आणि मिलिटरी कोर्ट त्यांना शिक्षा ठोठावू शकतो. आता हे जे जजमेंट पाकिस्तानच्या सुप्रीम कोर्टने दिलं आहे, या जजमेंटद्वारे आसिम मुनीरला त्या लोकांनी इनडायरेक्टली ही सर्व पॉवर देऊन टाकली आहे की पंतप्रधान किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातला मोठ्यातला मोठा मंत्रीसुद्धा त्याच्यावर खोटे आरोप लावून त्याला सिव्हिल कोर्टच्या ऐवजी म्हणजे हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यांच्याऐवजी मिलिटरी कोर्टमध्ये आणावं, त्यांच्यावर सुनावणी करावी किंवा खोटे आरोप लावून त्यांना दोषी सिद्ध करावं आणि त्यांना मृत्यूदंडसुद्धा आसिम मुनीर देऊ शकतो. कारण मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की सिव्हिल कोर्ट म्हणजे high court, district court, supreme court याच्यामध्ये सामान्य न्यायाधीश बसलेले असतात. त्याच्यासमोर आपण पुरावे ठेवतो, आपल्या विरोधात आपण आपली बाजूसुद्धा मांडतो. त्यामुळे आपल्याला आपल्यावर लागलेले जे आरोप असतात ते खोटे सिद्ध करण्याची पूर्ण एक हक्क दिलेले असतात. पण मिलिटरी कोर्टामध्ये जे न्यायाधीश असतात ते सैन्यामधले उच्च अधिकारी असतात आणि उच्च अधिकारी जे आहेत ते आसिम मुनीरचे गुलाम आहेत. त्यामुळे आसिम मुनीर जे बोलणार, जो आदेश करणार तेच ते सेनेचे अधिकारी हे मानतील. त्यामुळे पंतप्रधान किंवा आज शहबाज शरीफ आहे, मागच्या वेळी इम्रान खान होता, या सगळ्यांवर जे खोटे आरोप किंवा केले जातात ह्या आरोपांना सिद्ध करण्याची पूर्ण पॉवर ही आता आसिम मुनीरकडे आहे. त्यामुळे ज्या दिवशी कोणत्याही मिनिस्टरने किंवा पंतप्रधानाने आसिम मुनीरचा आदेश फेटाळला किंवा मानण्यास तयार नाही झाला तर त्याला मृत्यूदंडसुद्धा आसिम मुनीर देऊ शकतो. त्यामुळे एक तानाशहा घोषित नसताना सुद्धा आसिम मुनीर हा पाकिस्तानचा तानाशहा झालेला आहे. आणि जेव्हा एखाद्या देशाचा तानाशहा एक व्यक्ती असतो तेव्हा त्या देशातील जनतेला भ्रमित ठेवण्यासाठी, एखाद्या आपल्या अजेंडामध्ये व्यस्त ठेवण्यासाठी, त्या देशाला सदैव युद्धात गुंतवण्यासाठी तो व्यक्ती अग्रसर असतो. आणि आसिम मुनीर हेच तर करतोय. आपण ज्या प्रश्नाचं उत्तर मागच्या अनेक दिवसांपासून शोधण्याचा प्रयत्न करतोय की आसिम मुनीर इतका मूर्खपणे का वागतोय की त्याच्या देशाकडे जी ताकद आहे भारताच्या विरोधात लढण्यासाठी ती नाही आहे.
आपण सरळपणे दाखवलेलं आहे की आपल्या हवाई दलामध्ये जी ताकद आहे ती पाकिस्तानकडे त्याचं उत्तर नाही आहे. आपण त्यांचे 9-9 बेस उडवून टाकले, पण एक सुद्धा आपलं क्षेपणास्त्र जे आहे ते हाणून पाडण्यात पाकिस्तानचं जे एअर डिफेन्स आहे ते यशस्वी झालेलं नाही. आणि इतकं असून सुद्धा डोनाल्ड ट्रम्प मध्यस्थी करून सुद्धा त्याच्या 3 घंट्यानंतर आसिम मुनीर सीज फायरचं व्हायोलेशन का करतो, तर याचं मागचं उत्तर हे आहे की आसिम मुनीरला युद्ध हवंय. एकतर तो धर्मांध व्यक्ती आहे, त्याला भारताचा नाश हवा आहे, प्रत्येक हिंदू त्याला मेलेला हवा आहे. ते गजवाए हिंद ज्याला म्हणतात ना, हे फक्त त्या आसिम मुनीरचं स्वप्न नाही आहे, तर दिवस रात्र त्यांनी राबवलेलं एक मोटो आहे. तो जगतो त्या मिशनला, त्या मिशनला पूर्ण करण्यासाठी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक शस्त्र तो भारतावर दाबण्यासाठी तयार आहे. ते न्यूक्लिअर वेपन्स का असेनात, ते सुद्धा सोडण्यासाठी तो तयार आहे, तो मागे पुढे बघणार नाही. ज्या दिवशी आपण जे आता नुकसान केलं आहे त्याच्या सैन्याचं ते रिकवर झालं, त्याच्यानंतर आसिम मुनीर पुन्हा एकदा भारतावर कारवाई करायला सुरुवात करेल. आणि हे पंतप्रधान Narendra Modi आणि आपल्या उच्चस्तरीय सैन्याच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. त्यामुळेच आपण ऑपरेशन सिंदूर हे अजूनही संपवलेलं नाही. त्यामुळेच नरेंद्र मोदींनी जे शब्द वापरलेले आहेत त्यांच्या संपूर्ण भाषणात जे प्रमुखतः 3 मुद्दे त्यांनी आपल्यासमोर मांडलेले आहेत, ते 3 मुद्दे तुमच्यासमोर मला ठेवावेसे वाटतात. त्यातला पहिला मुद्दा जो नरेंद्र मोदींनी आपल्यासमोर ठेवला तो असा की ऑपरेशन सिंदूर ही न्यायाची अखंड प्रतिज्ञा आहे. आम्ही फक्त पाकिस्तानविषयीची प्रत्युत्तराची कारवाई पुढे ढकललेली आहे. म्हणजे दोन देशांमध्ये कुठलंही सीजफायर झालेलं नाही. डोनाल्ड ट्रम्प कितीही ट्विट करो, कितीही ओरडो, कितीही प्रेस ब्रीफिंग देऊ, तरीसुद्धा Narendra Modi किंवा भारत सरकारला ते सीजफायर स्वीकार नाही, हे या एक वाक्यातून नरेंद्र मोदींनी सरळ आणि स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. दुसरं वाक्य जे नरेंद्र मोदींनी म्हटलं की भारत कोणत्याही ॲटॉमिक बॉम्बच्या ब्लॅकमेलला सहन करणार नाही, कारण पाकिस्तान आपल्या हवाई दलाच्या मदतीने जेव्हा भारतावर एक न्यूक्लिअर वेपन दागण्याचा प्रयत्न करेल, ते सोडण्याच्या अगोदरच आम्ही तुमच्यावर हल्ला करू शकतो आणि इतकी ताकद आहे हे आपण किराणा हिल्सवर हल्ला करून दाखवलेलं आहे. त्यामुळे प्रधानमंत्री जेव्हा म्हणतात की ॲटॉमिक बॉम्बच्या धमकीला किंवा ब्लॅकमेलला आता भारत सरकार सहन करणार नाही, त्याचं उत्तर हेच आहे. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो पंतप्रधानांनी आपल्या भाषणात काल सांगितला की दहशतवाद आणि चर्चा एकत्र होऊ शकत नाही, दहशतवाद आणि व्यापार एकत्र होऊ शकत नाही आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, पाणी आणि रक्तसुद्धा एकत्र वाहू शकत नाही. हे पंतप्रधानांचं वाक्य त्या बिलावल भुट्टोच्या वक्तव्याला प्रत्युत्तर होतं. तो म्हणाला होता ना की जर सिंधूमधून पाणी वाहणार नाही तर तुमचं रक्त वाहेल, तर त्यालाच उत्तर आहे की पाणी आणि रक्त एकत्र वाहू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही आतंकवाद संपवत नाही तोपर्यंत इंडस वॉटर ट्रीटी ही सस्पेंडच राहणार.
आणि याच्याद्वारे पंतप्रधानांनी जे संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की येत्या वर्षांमध्ये या नद्यांवर जो इन्फ्रास्ट्रक्चर बांधायचा आहे तो बांधला जाईल आणि एक थेंब पाणीसुद्धा पाकिस्तानच्या पंजाबी जिहादी जनतेला पोहोचू देणार नाही. ते पाणी आपल्या राजस्थान आणि गुजरातसारख्या राज्यांमध्ये डायव्हर्ट केली जाईल आणि अनेक क्षेत्रांमध्ये जे वाळवंट, जे रेगिस्तान आपल्या भारतात आहे त्या जागेंवर पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल आणि या राज्यांमध्ये अनेक दृष्टिकोनातून या पाण्याचा उपयोग केला जाईल. कारण खरं आहे ना, जे पाणी आपण त्या आतंकवादी जनतेला पोचवतोय तेच पाणी पिऊन त्याच पाण्याला उपयोगी करून हे लोक जे शेतात धान्य पिकवतात तेच खाऊन हे आपल्या विरोधात आतंकवादी कारवाई करतात. मग अशा लोकांना पाणी देण्यापेक्षा आपल्या अनेक राज्यांमध्ये जे पाण्याची गरज आहे मोठ्या प्रमाणात, ती गरज आपण या पाण्याद्वारे भागवू शकतो आणि तेच करण्याचा प्रयत्न आपली सरकार येत्या वर्षांमध्ये आपल्याला करताना दिसून येईल. आणि पाकिस्तानला या तीन वाक्यातून अगदी सरळ आणि स्पष्ट संदेश नरेंद्र मोदींनी दिला आहे. आणि नरेंद्र मोदींना माहिती आहे की आसिम मुनीर हा एक नंबरचा जिहादी व्यक्ती आहे. आपण जितकं नुकसान केलंय त्याच्याने त्याला काहीच फरक पडणार नाही आहे. आज आपण म्हणतोय की पाकिस्तानला नुकसान पोहोचलंय, फार एक 5-6 वर्ष पाकिस्तान रिकवर होऊ शकत नाही, पण 5-6 वर्षानंतर मी तुम्हाला लिहून देऊ शकतो की आसिम मुनीर जर येत्या काही महिन्यांमध्ये जर आपल्या पोस्टवरून रेझिग्नेशन त्यांनी दिलं नाही तर समजून जा की पाकिस्तानमध्ये सत्ता पालट झालेला आहे आणि मृत्यूपर्यंत आसिम मुनीर हाच अनअभिषिक्त राजा हा पाकिस्तानचा राहील आणि पाकिस्तानमध्ये किंवा जे काही कारवाई केली जाईल हे आसिम मुनीरच्या शब्दावरच केली जाईल. आणि यामुळेच आपलं सैन्य, आपली सरकार ही पूर्णपणे अलर्ट मोडवर आहे. आसिम मुनीरसारख्या व्यक्तीवर विश्वास आपण ठेवू शकत नाही, जो एक नंबरचा मुल्ला जिहादी आहे, मुल्ला जिहादी आहे. त्याच्यासाठी माझ्याकडे दुसरा कोणताही शब्द नाही. त्याचे भाषण जर तुम्ही ऐकाल तर त्या भाषणामध्ये आपल्याला कळून येईल ना की हिंदूंसाठी, भारताविषयी त्याच्या मनात किती घृणा भरलेली आणि अशा व्यक्तीवर आपण काडी मात्र सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही. त्यामुळे मला इतका विश्वास आहे की Narendra Modi पाकिस्तानच्या विरोधात काही कारवाई करणार का नाही हे मागची गोष्ट आहे, वेगळी गोष्ट आहे, पण आसिम मुनीर हा भारताच्या विरोधात काही ना काही काड्या करणार आणि त्याच्या काड्याला प्रत्युत्तर हे भारताला द्यावंच लागणार. त्यामुळे मुनीरवर मला मोदींपेक्षा जास्त विश्वास आहे की त्याच्या मनात जी भारताविषयी घृणा भरली आहे त्या घृणाला समोर ठेवता तो भारताच्या विरोधात काही ना काही काड्या करणार म्हणजे करणारच आणि त्या काड्यांना उत्तर देत पाकिस्तानसुद्धा 4 भागांमध्ये विभागला जाऊ शकतो. आतापर्यंत एवढंच. याविषयी आपण कधी दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजून जास्त डिटेलमध्ये चर्चा करू. तोपर्यंत जर व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.